तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणपतराव दादांनी क्षारपड जमीन सुधारले, आर्थिक स्थैर्य लाभले. गणेशवाडी शेडशाळमधील शेतकरी सभासद करणार हलगी लावून मतदान. वर्षानुवर्षे शेकडो एकर शेतजमीन क्षारपड होऊन पडली होती. त्याला उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांनी नवसंजीवनी दिली. शेती सुधारली, जमिनीला जीवदान मिळाले. क्षारपडमुळे शेतमजूर बनलेला कष्टकरी पुन्हा शेतकरी बनला. आर्थिक स्थैर्य लाभले, रोजगार वाढला, उत्पन्न वाढले. गणपतरावदादांनी शेतकऱ्यांना शेती उत्पन्न वाढवण्याची नवी दिशा, जगण्याची नवी आशा आणि उमेद दिली आहे. त्यामुळे श्री दत्त कारखान्याच्या निवडणुकीत शेडशाळ आणि गणेशवाडीमधील शेतकरी सभासद हलगी आणि बँड लावून मतदान करणार असल्याचा निर्धार सभासद संवाद दौऱ्यावेळी व्यक्त करण्यात आला. शेडशाळ येथे देशी वाण बीज बँकेच्या महिलांनी गणपतरावदादा पाटील यांना ओवाळून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांनी श्री महादेवस्वामी मठामध्ये जाऊन दर्शन घेतले. यावेळी झालेल्या बैठकीत अध्यक्षस्थानी शेतकरी सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चौगुले होते. स्वागत महेश तारदाळे यांनी केले, तर प्रास्ताविक अशोक शिरडोने यांनी केले. यावेळी सुनील सूर्यवंशी, अर्जुन शहापुरे, शंकर केरीपळे आदींनी मनोगत व्यक्त केले. तर गणेशवाडीमध्ये हलगी कैताळाच्या गजरात गणपतराव दादांचे स्वागत करून मुख्य मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. लक्ष्मी मंदिरात झालेल्या बैठकीत स्वागत गजानन गाताडे यांनी केले, तर सरपंच प्रशांत आपिने, माजी उपसरपंच बळवंत गोरवाडे, माजी सरपंच शरद कांबळे, पंचायत समितीचे माजी सदस्य सदाशिव आंबी, धनपाल खोत आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी गणेशवाडी व शेडशाळमधील क्षारपडमुक्त शेतकरी सभासद व देशी वाण बीज बँकेच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दत्तच्या निवडणुकीत गणपतरावदादा पाटील यांना हलगी व बँड लावून मतदान करण्याचा निर्धार यावेळी सभासदांनी व्यक्त केला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.